नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजार भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि येत्या 30 दिवसात कोणकोणत्या अशा घडामोडी आहेत की ज्यांचा परिणाम हा 100% सोयाबीनच्या भावावरती होऊ शकतो. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघून घ्या. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500 च्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक ही आपल्याला 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान जरी दिसत असली तरी देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा हा कमी होत आहे. यामुळे दिवसेंदिवस सोयाबीनची आवक या ठिकाणी घटताना दिसणार आहे. येत्या 30 दिवसाचा विचार केला तर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही 1.5 लाख क्विंटल वरून कमी होऊन 1 लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता दिसत आहे. आणि यामुळे मित्रांनो या कमी होणाऱ्या सोयाबीन विक्रीचा फायदा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव जो आहे त्या दबावामुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी तर येत्या 30 दिवसात येणार, पण ही तेजी प्रचंड असणार नाही. म्हणून सोयाबीनच्या विक्रीचा विचार येत्या 30 दिवसात करण्यापूर्वी 30 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार, तर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला 200 रुपयांची वाढ दिसणार आहे. या वाढीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही येत्या 30 दिवसात 4600 पार होण्याची शक्यता आहे. यामुळे विक्रीचा विचार ज्या काळी ज्यावेळी येत्या 30 दिवसात येईल तर लक्षात घ्या, 4600चा भाव मिळाला की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.